ईव्हीएम हटाव, संविधान बचाव. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने नांदेड उत्तर यांच्या VM हटाव विरोधात जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम तरोडा बुजुर्ग कल्याण नगर येथे करण्यात आली. AMK News, Nanded.
जय भीम, जय संविधान. मी अमोल राजेश्वर बळेगावकर. आज वंचित बहुजन आघाडीतर्फे आयोजित केलेल्या EVM विरोधी जनआंदोलनास स्वाक्षरी मोहीम आम्ही इथं आयोजित केली होती. बाळासाहेबांच्या सांगण्यानुसार आम्ही सकाळपासून, म्हणजे जवळपास सकाळी जवळपास 10 वाजल्यापासून आम्ही इथं आहोत आणि लोकांचा एकदम अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आत्तापर्यंत सध्याच्या टाईमनुसार किमान एक 2-1 हजार लोकांनी स्वयंस्फूर्तीनं येऊन स्वतःच्या स्वाक्षरीने त्यांची नावं वगैरे लिहून यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि आणखी म्हणजे प्रत्येक लोकांकडून असं मत व्यक्त होत आहे की खरंच ही EVM machine जे काही आपलं मतदान होतं आहे ते बंद व्हायला पाहिजे. भरपूर नागरिकांकडून असं सूचना आलेल्या आहेत की अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये सुद्धा जर समजा बॅलेटवरचं वोटिंग होत असेल तर मग भारतामध्ये का होऊ शकत नाही? आणि सर्वांचं म्हणणं असं आहे की बॅलेटवर वोटिंग व्हायला आवश्यक आहे. जय भीम, जय संविधान.